साडी म्हटलं की त्यासोबत मॅचिंग ब्लाऊज आलं. सध्या फॅशनच्या दुनियेत साडीच नाही तर ब्लाऊजच्या डिझाईन्सनाही खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. ब्लाऊजच्या मागच्या गळ्याच्या डिझाईन्स साडीला नवीन लुक देतात. तर बघूयात ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचे 50 नवीन पॅटर्न्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या गळ्यात तुम्हाला गोल गळा, चौकोनी गळा, पान गळा, halter neck, deep square, straps गळा, जाळीचा गळा सुंदर दिसेल. कॉटनच्या किंवा काठापदराच्या सिल्कच्या साड्यांवर तुम्ही हे सिंपल सुंदर गळे शिवू शकता. मागे बटन्स लावण्याची फॅशन सध्या ट्रेंडिंग आहे. तुम्ही ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला बटन्स लावून घेऊ शकता. तुम्ही जसं पॅटर्न शिवाल त्यानुसार ब्लाऊजची शिलाई वाढते. हातामध्ये किंवा ब्लाऊजच्या मागच्या पॅटर्नमध्ये नवीन टच हवा असेल तर असे ब्लाऊज डिझाईन ट्राय करू शकता. कटवर्क, वेगवेगळे पॅचेस किंवा लेस लावून तुम्ही ब्लाऊजला छान लुक देऊ शकता. एम्ब्रॉयडरी, नेट, टीप व्ही गळा, बोट नेक, जॅकेट किंवा कॉलर नेक, मल्टिपल स्ट्रिंग अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. जर तुम्ही बारीक असाल, बॅक फॅट जास्त असेल तर थोडे स्टायलिश ओपन गळे शिवू शकता. ब्लाऊजला मागे फुल शिवून घेण्याची फॅशन सुद्धा नवीन आहे. ऑर्गेन्झा किंवा शिफॉन साड्यांवर तुम्ही असे पॅटर्न शिवू शकता. सिंपल साडी असेल तर व्ही नेक गळा सुंदर दिसेल. यात सुद्धा तुम्हाला 20 पेक्षा जास्त डिझाईन्स दिसतील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ब्लाऊजच्या मागच्या गळ्यांचे 50 नवीन पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.